Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.
टाक्या ऑफिसमध्ये शिल्लक असून पण टाक्या देईनात. भारतपेक्षा एच पीचे गॅस ब्लॅकमध्ये विकणारे माणसं जास्त आहेत. कुठेही ब्लॅकमध्ये सगळं एच पीचे टाक्या दिसणार. एच पीचा बघा सगळा काळा बाजार दाखवतात.
आणि ब्लॅक वाल्याला पावभाजी गाडी अमुक गाडीला लगेच शंभर दोनशे देते देतात. जनतेला काय चुत्या बनवालेत का?
तिथं आम्ही भरायला गेलो तिथं सगळे एच पीचे टाके अवेलेबल.
हा हा, त्यांना कुठल्या मिळतात टाक्या? एच पीच्याच आहेत.
हे काळा बाजार किती आहे तेवढं बाहेर टाका सर, तुम्हाला हात जोडून विनंती.
मालवाहतूक बंद असल्याचं कारण देत एच पी गॅस एजन्सीकडून ग्राहकांना गॅस पुरवठा होत नसल्यानं नागरिकातून तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय. अक्कलकोट रोड येथील एच पी गॅस एजन्सी चालकांकडून दहा ते बारा दिवस झाले तरी गॅस लाभार्थ्यांना गॅस मिळत नसल्यानं नागरिकांनी थेट पोलिसांकडे तक्रार केली. तक्रारीनंतर गॅस एजन्सीकडून ग्राहकांना गॅस टाकी शिल्लक नाही असं सांगणाऱ्या एजन्सी चालकांकडून दहा पंधरा टाक्या दिल्या. या घटनेमुळे ग्राहकांनी या एजन्सी चालकासह शहरातील अन्य एच पी गॅस एजन्सीकडेच अशी परिस्थिती पाहावयास मिळते. शहरातील अन्य एजन्सीकडून गॅस सुरळीत आणि व्यवस्थित होत असताना यांच्या पुरवठाबाबत ग्राहकांनी थेट एजन्सी चालकावर काळाबाजाराचा आरोप करण्यात आलाय. नेमकं ग्राहकांनी काय तक्रार केल्या ते पाहूयात.
आता आम्ही लावून दहा दिवस झाले नंबर, दहा दिवस झाले तक्रार केलो, पोलीस आलेत.
हो, दोन वाजता टाकी आणो का?
पोलीस आल्यावर सगळ्याला सांगून घेतलेत. सांगून घेतल्यावर गा टाक्या ऑफिसमध्ये शिल्लक असून पण टाक्या देईनात. आता लास्ट वेळेस शेवटीला पोलिस येऊन दहा बारा टाक्या तेवढं वाटप करायला, अजून दोन नंतर नाही येईल म्हणतात. आमचं परिस्थिती असं असेल तर घरी बसणाऱ्यांची परिस्थिती कसं असणार? हे काळा बाजार किती आहे तेवढं बाहेर टाका सर, तुम्हाला हात जोडून विनंती. हे ब्लॅकमध्ये सगळे सांगतो, एच पी पेक्षा भारतपेक्षा एच पीचे गॅस ब्लॅकमध्ये विकणारे माणसं जास्त आहेत. कुठेही ब्लॅकमध्ये सगळे एच पीचे टाके दिसणार. इथं कुठंच भारतचं दिसत नाही का इंडियनचं दिसत नाही. भारतचं बघा घरी घरी सगळं अवेलेबल आहेत. एच पीचं बघा सगळं काळा बाजार दाखवतात. लोकांच्या आमच्या पोटावर पाय देवाचं लेकरं बाळांच्या घरी असणाऱ्याला हे असले धंदे शिकणारे.
आम्ही एक दोन तारखेला नंबर लावलाय. काल परवा आलो, गोडाऊनला आहे, गोडाऊनला जावा म्हणून सांगतात. गोडाऊनला गेलं तर तिथं कोण जाणार हो, आमच्याजवळ गाडी नाही आहे. तिथं गेल्यावर खेळ करते, तिथं आल्यावर खेळ करते, तिकडनं इकडं, इकडनं तिकडं पाठवतात. आणि ब्लॅक वाल्याला पावभाजी गाडी अमुक गाडीला लगेच शंभर दोनशे देते देतात. हा, तो कुठल्या असतात टाक्या?
हा काय खेळ करायला एसी मध्ये बसून ऑफिसमध्ये जनतेला काय चुत्या बनवालेत का? आणि स्ट्राईक म्हणून सांगते, स्ट्राईक सगळ्याची असायला पाहिजे, ह्यांचं एकट्याच कसं असतंय? भारत चालू आहे, सगळ्याच चालू आहे, हा इंडियन चालू आहे, सगळ्याच आहे.
भारत आहे, इंडियन गॅस आहे, सुधीर आहे, सगळ्याला स्ट्राईक पाहिजे. हे एच पी ला कसं आहे हो?
हा आणि आम्हाला दीडशे रुपये किलो भरून आणला आम्ही, प्रूफ देतो पाहिजे प्रूफ.
हा, दीडशे रुपये ना. तिथं जिथं आम्ही भरायला गेलो तिथं सगळे एच पीचे टाके अवेलेबल.
हा हा त्यांना ब्लॅक नाही देत हजार रुपयाचे.
इथं म्हणजे हा
हा वजनावरती किलोने शंभर एकशे दहा देऊन आणतो आम्ही, कालच आणलं. त्यांना कुठला मिळतं टाक्या? एच पीच्याच आहेत. हा तुम्हाला दाखवतो रेड हँड.
काय करायचं असलं लोकांना सगळ्याला ब्लॅक मध्ये टाकी विकायला तुम्हाला अवेलेबल आहे.
या तक्रारीनंतर पोलिसांनी हस्तक्षेप करून गॅस एजन्सी चालकाकडे असलेल्या भरलेल्या टाक्या ग्राहकांना देण्यात आल्या आणि येणाऱ्या टाक्यांचं योग्य नियोजन करून ग्राहकांची तक्रार येणार नाही याबाबत दक्षता घेण्याची सूचना केली. दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बंद करणाऱ्या चालक मालक संघटनेच्या कार्यकर्त्यांना तसेच पदाधिकाऱ्यांना जीवनावश्यक वस्तूंच्या गाड्यांची अडवणूक केल्यास कारवाई करण्याचा इशारा दिला.